आपण बघतो आहोत की कार्तिकीची वारी आज माऊलींच्या महाद्वारी. खरं तर वारीमध्ये हजारो लाखो वारकऱ्यांना शासकीय सेवा पुरवताना आपण जाणून घेणार आहोत की नक्की या सर्व शिकलेल्या ह्या सगळ्या मंडळींना या वारकऱ्यांची सेवा करताना काय आनंद होतो?
आम्ही तर खरं खूप भाग्यवान आहे, आम्हाला ही सेवा करायचा आज चांगला एक संधी मिळाली. आम्ही आता म्हणजे इथे जे सगळे आज वारकरी येत आहेत, 3 दिवस झाला आणि अजून पुढे 2 दिवस येणार आहेत, त्यांची सेवा करायला आम्ही इथंच आहे. कोणाला थंडी चालल्यामुळे अंगदुखी वगैरे होते, पित्त परत संधीचा सगळ्याचा त्रास होतो, सगळ्यांना आम्ही इथं सेवा करायला आहे. कोणी चक्कर येऊन पडलं, काय केलं तर त्यासाठी आहे. माऊलीच्या दारात आम्ही माऊलींचीच कृपा सेवा करायला आहे.
आपण बघतो आहोत की माऊलींची सेवा करायला ही सगळी मंडळी आहे. आज ही डॉक्टरेट जी काही पदवी मिळाली आहे तिचा आनंद होतोय किंवा काय सांगाल एकंदरीत ही सेवा सगळी करताना?
तर मला एवढंच वाटतं की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आम्ही खरंच खूप भाग्यवान आहे की आमचे MBBS नुकतंच पूर्ण झालं आणि आम्हाला पहिल्यांदाच इथं मंदिरामध्ये पोस्टिंग झाली आमची सेवा करण्यासाठी. आम्ही दोघांना खूप भाग्यवान आहोत की आम्हाला कार्तिक एकादशीच्या दिवशी इथं आज सेवा करण्याचा योग आला.
आपण बघतो आहोत की ही सेवा करायचा आनंद मिळालाय आणि जी काही पदवी मिळाली, जे काही शिकून जगण्याचं जे काही सार्थक झाले त्या वारीमध्ये ही सगळी मंडळी आपला जो काही आनंद आहे ते द्विगुणित करत आहे. तुम्ही सर्वजण बघत आहात यंदाची कार्तिकीची आळंदीची वारी आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्या सगळ्यांचा लाडका अर्थात गणेश आघाव. आपली वारी आपली परंपरा. रामकृष्ण हरी.